अवकाळी पावसाने राज्यभरात शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. असं असतानाच पालघरमध्ये सरकारकडून एका शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार घडला आहे. नुकसान भरपाई म्हणून या शेतकऱ्याला फक्त 2 रुपये 3 पैसे मिळाले असून यामुळे या शेतकऱ्याकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. वाडा तालुक्यातील शेतकऱ्याच्या नावावर 11 एकर जागा असून नुकसान भरपाई म्हणून त्यांच्या बँक खात्यात सरकारकडून 2 रुपये 3 पैसे जमा करण्यात आले. प्रधानमंत्री फसल योजनेतून हे पैसे जमा झाल्याचा मेसेज मधुकर पाटील यांना आल्यानंतर रक्कम बघून त्यांना धक्काच बसलाय. अवकाळी पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असतानाच शेतकऱ्यांकडून सरकारकडे मदतीची अपेक्षा केली जाते. अशातच 2 रुपये मदत देऊन सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करत असल्याची भावना व्यक्त करत मधुकर पाटील आणि त्यांच्या कुटुंबांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
सर, आम्हाला ना एक 21 31 तारखेला एक मेसेज आला मला का ते 2 रुपये 30 पैसे मला मिळालं, म्हणजे ते माझ्या बँकेत. तर ते फार कमी पैसे येते ना. ते काय आम्ही काय काय हे काय करायचं दिलं, म्हणजे काय पैसे दिलं ते आम्हाला काही माहीत नाही मला. पण पंतप्रधान विमा योजना आहे ना, त्याचं ते पैसे मिळाले मला ना. आमची फार नुकसान झाले, म्हणजे भाताचं पैसे, भाताचं भात हे सगळं खराब झाले बघा. हे काय नाही यात, काय आहे काय याच्यात सर?
किती क्षेत्र आहे तुमचं सर?
माझं 2 हेक्टर 64 आर आहे.
क्षेत्र आहे. आणि ही जी रक्कम आली, किती रक्कम कुठल्या खात्यावर आली तुमच्या?
ते माझे आपले काय कुडूसला आपली बँक आहे ना, IBI bank, त्याचं 2 2 2 रुपये 30 पैसे मिळालं.
रुपये 30 पैसे.
अच्छा,
प्रधानमंत्री फसल.
याच्यातून मिळालं. आता आता तुम्हाला जी राज्य शासनाकडून काय मदत मिळाली का पुन्हा याच्यावर?
आता मागं मिळालं 1000, 1200 रुपये, 1300 रुपये मिळालं आम्हाला.
पुष्कळ आहे का ती रक्कम कसं?
नाही नाही, काही नाही. ते का काय आहे काय हे बघा, सगळं हे सगळं गेलं, हे सगळं काय आहे याच्यात?
तुमची काय मागणी असेल सरकारकडे?
आता फक्त आम्हाला चांगला विमा द्या किंवा नुकसान भरपाई द्या, काहीतरी करा फक्त
आणि आता जे 2 रुपये 30 पैसे जी रक्कम आली तुम्हाला, त्याची काय मागणी असेल तुमची?
त्याचं काय चूक आली, सगळं चुकच आहे ते. कोणाला काय ते पैसे काय ते काय करायचं मी असा.
आणि इथले जे कृषीची वगैरे जी लोक आहेत त्यांच्याकडून कसं सहकार्य केलं जातं आहे तुम्हाला?
ते मागं एक तर फक्त पंचनामा केला तेव्हा त्याही दोन आपले 1100-1200 रुपये आम्हाला दिलं फक्त.
तुमचं नाव काय?
मधुकर बाबूराव पाटील, मुक्काम शिलोत्तर, पोस्ट पीक.
या अवकाळी पावसामुळे अतिशय मोठा नुकसान झालेलं आहे. संपूर्ण भात शेती ही कामातून गेली आहे. सगळ्या भात शेतीला रुजवा आलेले आहे. लोकांनी कापले आणि आता पण शेतामध्ये पाणी आहे, जमीन कापता येत नाही आणि पाऊस चालूच आहे. तेव्हा ही सरकार आम्हाला जी मदत देतो ही अतिशय तुटपुंजी आहे. अशी जर मदत दिली शेतकऱ्यांना तर शेतकऱ्याला कसं व्हायचं? कारण ह्या शेतीवर आमचा संपूर्ण उदरनिर्वाह चालू आहे. आमच्याकडे नोकरीला एकही माणूस नाही. आम्ही फक्त शेतीवर जगणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं आमची परिस्थिती अतिशय गंभीर झालेली आहे. तरी शासनाने आणि विमा कंपनीने आम्हाला भरपूर मदत द्यायला पाहिजे, सगळ्याच शेतकऱ्यांना, आम्हालाच नाही, पूर्ण तालुका ह्या गोष्टीमध्ये बाधित झालेले आहे, तरी आपण याचा विचार करावा.
कृषी वगैरे जी आपल्याकडे डिपार्टमेंट आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांची कशी मदत असते आपल्याला इकडे?
तशी पाहिजे ते शेतकी कृषी विभागाची तशी मदत आहे, मदत अशी काय नाही, येतात बघतात, थोडासा इकडे तिकडे बघतात आणि जातात. खास कर खरा म्हणजे याच्यासाठी सरकारने कमिटी नेमायला पाहिजे, ग्रामसेवक म्हणा, तलाठी म्हणा किंवा कृषीचा माणूस आणि तसेच गावातले सरपंच म्हणा किंवा गावातले दोन चार प्रतिष्ठित माणसं अशी घेऊन प्रत्येक गावाची अशी ही तपासणी व्हायला पाहिजे, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
लोकप्रतिनिधींचं कसं लक्ष आहे इकडे?
लोकप्रतिनिधीचा तसा पाहिलं तर काहीच लक्ष नाही, कारण सरकार आणि विमा कंपनी ही आपल्या शेतकऱ्यांना अतिशय फसवते.
काहीच नाही.
हां,
तुमचं नाव काय?
माझं नाव बाबुराव शंकर पाटील, माजी सरपंच, पीक शिलोत्तर.
नारायण पाटील, राहणार शिलोत्तर, पालघर जिल्ह्यामधून बोलतो आहे. अतिशय शेतकऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे. पूर्ण भात कापलेल्याला पूर्ण भाताला मोड आलेले आहेत. आम्ही विमा कंपनीला रीतसर विम्याचे पैसे भरूनसुद्धा आम्हाला निव्वळ माझ्या भावाला 2 रुपये 30 पैसे देण्यात आलेले आहेत. जर आमची व्यवस्थित जर रीतसर त्यांनी जर आम्हाला पैसे जर भेटले नाहीत तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत इथे विमा कंपनीने येऊन आणि आम्हाला 100% त्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मी कळकळीची विनंती करत आहे.
मी रवींद्र माधव पाटील, शिलोत्तर, वाडा तालुका, पालघर जिल्हा. आमच्या जे प्रधानमंत्री फसल योजनेतून आम्ही विमा काढलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला काही एक रुपयासुद्धा मिळलेला नाही. आणि एक शेतकरी आमचा मधुकर बाबुराव पाटील, त्याला फक्त 2 रुपये 30 पैसे त्याचे विमा आलेला आहे. तर याची तुम्ही नोंद घ्यावी आणि तुम्ही प्रत्यक्ष येऊन आम्हाला सर्व शेतकऱ्यांना विमा
विमाचा द्या, पण नुकसान भरपाई
विमा द्या, तसेच आम्हाला नुकसान भरपाईसुद्धा द्यावी.
ना, आमची जो अपमान झाले.